सर नमस्कार,
अरे नमस्कार नमस्कार, मस्त मजेत एकदम.
कसे आहात? सर्वप्रथम सर, तुमच्या कुंकुमार्चन या लघुपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
मनापासून धन्यवाद.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने letsup आणि I love नगर घेऊन आलाय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, त्याची उत्तरे तुम्हाला एका वाक्यात द्यायची आहेत.
ठीक आहे, हो तयार आहे.
तर तुम्ही तयार आहात? सर, स्वातंत्र्य म्हणजे काय?
स्वातंत्र्य म्हणजे माणूस म्हणून जगण्याची उत्तम स्थिती येणं आणि त्या स्थितीला स्वातंत्र्य म्हटलं पाहिजे.
कुंकुमार्चन या लघुपटाबद्दल एका वाक्यात काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांचं जे नातं आहे, ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं, ते नातं म्हणजे कुंकुमार्चन.
तुमचा आवडता चित्रपट कोणता?
माझा आवडता चित्रपट कास्ट अवे.
नगरच्या कलाकारांना काय सांगाल तुम्ही?
नगरच्या कलाकारांमध्ये जबरदस्त प्रतिभा आहे आणि सगळे कलावंत खूप काही मोठं घडवू शकतात, इतिहास घडवू शकतात.
यंदाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा काय संकल्प असेल?
यंदाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त माझा संकल्प असा आहे की जे भारतीय सैन्य आहे, भारतीय सैनिक आहे, त्यांच्या आयुष्यावरती एखादा लघुपट करायची इच्छा आहे.
Thank you sir. LetsUpp आणि I love नगरशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. Thank you.